भोसडीच्या.
मजबूत कोयता.
पुण्यात आजरी कमी म्हणून आला इकडे.
गुड मॉर्निंग पब्लिक. तर आम्ही चाललोय रानामध्ये तोंड करायला. तर आमच्या कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. इकडे तात्या त्या कॅमेरामध्ये आहे करा, आहे करा कॅमेरामध्ये करा बघा शकता तात्या. आणि इकडे आपले दोन कार्यकर्ते आहेत पुढं. इकडं बघू शकता पब्लिक. हा तात्याने कॅमेरा हाय केलंय. तात्या काय बोलू शकता? कुठे चाललोय आपण?
आपण रानात निघालेलो आहोत आणि आपण तिथं जवळ ऊसाची तोड करायची आहे.
हा उसाची तोड करायचे.
ऊसाची तोड आणि पाणी लावायचं, पाणी लावायचं आहे.
आपल्या सोबत आहेत प्रगतशील शेतकरी, आपल्या सोबत आहेत प्रगतशील शेतकरी
प्रगत शेतकरी.
तात्या.
तर आपण चाललो आहे शेतामध्ये.
काय चाललंय काय नाही बघा. आपल्या सोबत राहा, सोबत राहा. तर आपला Sanket Gotpagar ninety nine.
मग चलो शेती रे रॉयल शेतकरी.
चंद्रालाही डाग आहे पण तसा तुलाही डाग नाही.
या या
मला किती
काळी माती
निळं पाणी हिरवं शिवार, ताज्या ताज्या मळव्याचा लई नाही बार.
हिरव शिहार ताज्या ताज्या माळव्याचा भर. कसा आहे कसा आहे
दिसते का?
साहिल शेठ?
तो पाला जर लावलास ना त्याचा
जरा गाडी बसून जरा टायर पुढे दाबून
काय झाले?
काय जरा आमच्या ट्रॅक्टरचा जरा थोडा घोटाळा झाला,
बघ बरं.
घोटाळा झालाय.
जरा भरायचं थांबलाय थांबलाय आत्ता एक झाले अंगत खाली
ओ my गॉड.
भाऊंचा पण एक व्हिडिओ घे.
की
भाऊ बोला, भाऊ बोला, भाऊ.
आमचा
हो का तात्या कसं बोलले? तात्या बोला. तात्या आपण कुठं आलो सांगा पब्लिकला आपल्या.
आपण आपण सध्या
हो तात्या कुठं आलोय सांगा आपण.
गुवाहाटीमध्ये आहे.
कालर रस्त्याला आपल्या शेताच्या बांधावरती आहोत आणि ते ऊसाची तोड चालू आहे. आता ट्रॅक्टरचा घोटाळा झाल्यामुळं
हा आहे कसा आहे
आम्ही जरा पाहणी करायला आलेलो आहे.
काय पाहणी करायला आलोय.
मुकादम तात्यांसोबत आम्ही.
<laughs> ट्रॅक्टर भरायला येणार आहे आणि ट्रॅक्टर भरून तो कृष्णा कारखान्यात जाणार.
अच्छा,
आशिया खंडातला सगळ्याचा एक नंबरचा कारखाना कृष्णा कारखाना.
हा विश्वास आहे बाबांचा तेवढा.
तर इकडे बघू शकता मुकादम आणि आम्ही टोळीचे काय या टोळीमध्ये आम्ही ऊस तोडायला बघू शकता.
आणि टोळी हेड आमचे, आमच्या टोळीचे हेड
हेड हेड एक नंबर कोयता
ट्रॅक्टर मालक तिकडे,
चंद्रालाही
ट्रॅक्टर मालक लाजले ते आमचं.
ट्रॅक्टर मालक मालक
ट्रॅक्टर मान
चंद्रालाही डाग आहे, चंद्रालाही डाग आहे, म्हणून साहिलच्या मनात तुझ्याबद्दल राग आहे.
म्हणून साहिलला पण डाग आहे.
कसा आहे साहिल म्हणजे आमचा
आमच्या चंद्राला इथे आता डाग लागलेला आहे.
डाग लागलेला आहे, चंद्रात आमचा डाग आलेला आहे. आंब्याच्या पेटीतील एक नासका आंबा, दोन नंबरचा कोयता, तीन नंबरचा कोयता स्वतः.
तर दोन नंबरचा कोयता आणि तीन नंबरचा कोयता स्वतः. टेस्ट कॅल्शियम, गुळ आणि शेंगदाणा, गुळ आणि शेंगदाणा आणि शुगर लेवल हाय.
हे तात्यात नाही गोळ शेंगदाणा खाल्ले
ऊस शुगर काय
यातला गोड कुठला असेल होय?
कुठला पण घे, ऊसच आहे तो.
कुठला पण गोड.
आता काय सांगू शकता गुळ शेंगदाण्याबद्दल?
तात्या त्याला एखादी शिवी बास कर आता.
तात्या गोळ शेंगदाण्याबद्दल माहिती सांगा.
ए बाई तोड रीत उड
सांगा सांगा, खाऊ नका नुसतं, सांगा माहिती पण.
गुळानं कॅल्शियम वाढतं,
हा
साहिल कोयता
हे थांब रे तात्या काय तर सांगतात, बोला.
बोला तात्या.
परत शुगरचा
शुगर मध्ये हाय लेवल होती, शुगर
शुगर काय
शुगरचा
वाढते
गुळानं कुठे शुगर वाढत नाही,
तिकडे सर वर सर.
शुगरला ते
कॅमेरा चालला गेला.
गुळ चांगला आहे,
प्रगतशील शेतकऱ्यांचा व्हिडिओ घ्यायचा
त्यामुळं शरीराला अपायकारक नाही. शेंगदाणं खाल्ल्यानं आणि गुळ खाल्ल्यानं
माल बापा रक्त वाढतं तात्या.
रक्त वाढ होते.
रक्तात वाढ होते.
तात्या एक शिवी द्या आपली,
कुठं आलाय ट्रॅक्टर?
कोलगेट नाही का ऊस खायचा सकाळी,
एक फेमस शिवी द्या तुमची. म्हणा की भोसडीच्या म्हणा
सकाळ संध्याकाळ.
ऊस खायचा, फक्त ऊस खायचा.
एकदा, म्हणा म्हणा एकदा भोसडीच्या म्हणा.
अन्न पाणी सोडून मी फक्त ऊस खातो.
भोसडीच्या
घे तिकडे तिकडे घे. One two three start.
हा
भोसडीच्या
कसा आहे वातावरणात तापा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
साहिल कोयता,
हे दे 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 शुभेच्छा.
विश्वजित शीतल विठ्ठल कांबळे, फुगीरचंद बाबू, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बाहेर इथला कोयता कुठं आहे?
काय देऊ का सोपी पद्धत?
तर शेतामध्ये आलोय,
नको नको आहे असं ते.
सोपी पद्धत देऊ का खायला? सोपी एकदम
ऊस खातोय, मजबूत कोयता
पुण्यात आजरी कमी होऊन आला इकडे.
कोयता बघा
नको नको बस का आता.
सोपा ऊस देऊ.
अरे नको, मी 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 पडतो त्याचा.
बघा चटणी भाकरीचा बैल.
नाही
तात्याला कसं
गरणीची जा का का आहे.
ते असं असते बघा, चटणी भाकरी खायला लागते हो का, हो का. ठीक आहे, रानात आलोय ना आम्ही कष्ट करायला.
चटणी भाकरी. कष्ट करा, कष्ट करी, कष्ट करी,
कष्ट करायला रानात आलोय, चटणी भाकरी खायला लागते अशी.
होय? कष्टकरी शेतकरी,
ओ प्ली पिलटा पण आणा.
त्याच्यावर होत नाही कष्ट.
कष्टकरी म्हणजे शेतकरी. ब्रँड is brand, शेतकरी.
अक्षय पण वरडा.
मेन कोयता आलं, चौथा कोयता आलाय, चौथा आणि पाचवा कोयता.
पावती तीन टाकलं.
How are you bro? बोला लागतंय पब्लिकला. द्या भाकरी चपाती खाऊन, सॉरी भाकरी आणि भाजी खाऊन.
ए धरकी.
भाकरी भाजी खाऊन रानात मजा येते, मजा.
बावय जावा भात घेऊन या.
वनभोजन, वनभोजन चाललंय, वनभोजन.
वनभोजन.
वर टिकाव कुठे ठेवलंय त्या दिवशी तिथं?
काय रे,
काय ना बा.
काय शे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय फड पेटवायला. बघू शकता इकडे. आता विषय काय आहे, आम्ही जिथं फड पेटवायला चाललोय तर तिथं असा विषय आहे की तिथं काल अं, बिबट्या येऊन गेला होता. म्हणजे असं म्हणजे तिथं पायाचं ठसे बिसे उठलेले आहेत. तर भीती तर वाटल्या. तर चाललोय आम्ही आता, बघूया काय आता होतं तिथं. फड पण पेटवायला आपल्याला पेटवलं पाहिजे.
दिसला दिसला तर आमचं नशीब, नाही दिसला तर मग
दिसला तर मग आपली कोयती पण चालली. तर बघूया आपण आता चाललोय तिकडे, बघू शकता रामका होय. तर मित्रांनो, आता आलोय रानामध्ये, तुम्हाला दाखवतो कुठं होता. तर इथं पाय पण दाखवतो, थांबा जरा. तर मित्रांनो, तो बघू शकता, जरा दिसत नाही बघा, इथं इथं पाय उठलेला आहे, इथं एक आणि इकडे एक आहे. म्हणजे सकाळी मुजलेला आहे जरा जरा. तर इकडे बंटी आहे बघा. काय शे बंटी, द्या फड पेटून.
काय विषय आता पेटवून द्या.
ए थांब
तर इकडं बिबट्या काय बिबट्या बिबट्याची दहशत आहे इकडे. तर जरा खाली जाऊया हळूहळू, काढी लावतोय बंटी शेट. तर आज खरा पिक्चर होणार आहे आपला सैराट, सैराट सीन,
थांब थांब जरा थांब, मध्ये आधी टाकू नको, कधीच केलं नाही.
सैराट.
पायाकडे बघा जरा.
वातावरण जाम. बिबट्या येणार आहे भाई लोक.
तुम्ही पलीकडे जावा.
मध्ये असा होणार आहे बस. तर मित्रांनो बघू शकता इकडं फड पेटवून झालेला आहे. तर आता आम्ही पण चाललोय आता घरी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.